उदयनराजेंनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी रॅली काढली तर ती रॅली एवढी प्रचंड विराट होती की ती जणू काय विजय रॅलीच दिसत होती. विजय हा उदयनराजेंचा नक्की ठरलेलाच आहे, पण त्यांचं जे मागचं रेकॉर्ड आहे ते ब्रेक होणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तरुण वर्ग, माता भगिनी ह्या सर्वांनी मोठ्या मताधिक्याने मतदान कसं होईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि उदयनराजे परत एकदा संसदेत पाठवण्याची जबाबदारी ही मतदार बंधू भगिनींचीच आहे. आज आम्ही पाटण दौऱ्यावर आलो असताना वाड्या वस्तीवर गेलो, तिकडे डॉक्टर धर्माधिकाऱ्यांच्या वतीने जो एक संसार वर्ग इकडे चालत आलेला आहे अनेक वर्षापासून, तो खरोखरच वाखाणण्यासारखा आहे, कौतुकास्पद आहे. ह्या संस्कार वर्गामुळे सगळ्यांना एक दिशा मिळते, एक विचार मिळतात आणि हे आज सगळ्यांच्या दृष्टीने फार गरजेचं आहे. आणि ह्या ठिकाणी देखील आम्हाला उदयनराजेंच्यासाठी जो एक पाठिंबा मिळत होता तो देखील म्हणजे विशेषच आम्हाला वाटला, कारण की हे सर्वजण उदयनराजेंवर एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रेम करतात की मला काय ते नवल वाटलं नाही. उदयनराजेंनी ते कमवलेलं प्रेम आहे आणि नेहमीच अशा जिकडे कोणी पोचलेलं नाही अशा ठिकाणी उदयनराजे पोचत असतात. म्हणून हे त्यांचे हे प्रेमाची त्यांना पोच पावती आहे आणि हे निवडून आले तर ते त्यांनी कमवलेलं श्रेय आहे.